अरे भाई जाम लेट झालाय. हॅलो, हा अरे भाई जगाच्या बाहेर तुम्हाला घाई नुसती. अरे भाई आलो घे आलो घे, नको शांतपणा करू घे. याला उद्घाटन करायला गेली मेली, काय खेळता तरी येतंय का? थांब आलो घे. पाच पाच जण आलो आता आम्ही येऊ. नाही पाच जण आहे, एक प्लेअर जरा कमी पडतंय, आम्ही येतो घे. अरे एक प्लेअर कुठून घ्यायचा रे?
अरे प्लेअर आपला भुशा आहे ना, भुशाला फोन कर.
भूषणला फोन मार आपले.
थांब भाई, मॅच जिंकलो पाहिजे तर वाट लागेल रे खरंच. बेल जाते. हॅलो हॅलो, हा भूषण, अरे भाई कुठे आहे? मॅचला जायचंय भाई. आज आजारी आहे का? हा नाही ठीक आहे ठीक आहे भाई. मी माझा काय, मी दुसऱ्याला चान्स द्यायचं काम करते, मी कुणाला असा फोर्स बेस करत नाही. मला काय गरज नाही पडली, माझा तर करिअर होऊन जाईल. जाऊ दे ठीक आहे, नको यायचं नको येऊ. कुणाला शोधू र हे? तुम्ही म्हणजे आम्हाला जरा क्रिकेटमध्ये जरा दोन तीन प्लेअर कमी पडले होते, एकच गरज होती, पण तुम्ही पण येऊ शकता. म्हणजे
आम्हाला काही काम धंदे नाही का? आमच्या आईस बापासने आम्हाला ट्युशन लावले, मोकाटे क्लास. मोकाटे क्लास.
आला म्हणजे तुम्ही शान ना आम्ही येर का?
तो बघ अभ्यासा करून पोटा बघ असली फुगल्यान. अरे जा गेंड्या, मोकाट्या क्लासला मोकाडाला जा मर. अभ्यासा करून कुणाचा भला आलाय रे? अभ्यासा करून लोनवर घ्यायला लागतं घरा. क्रिकेट खेळून डायरेक्ट घेऊ बाई. मी तर आता क्रिकेटच्या पैशाने बंगलाच मारतो.
मी तर डायरेक्ट ऑडी.
<laughs>
भाई काय भूषणची गाडी?
ए हो, भूषणची गाडी.
अरे नाही तो
पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये पण कुठला दवाखाना पण भेटायचा नाही.
अरे थांब,
हो खरोखर.
तू विचारलं लग्नाचं घरी?
काय हो, आता कुठं, आताशी तर भेटलं, अजून फिराबिराचं आहे.
अरे विचारायचं ना.
हा आहे टाइम, नंतर बघू. एवढ्या लवकर कुठं, आता नाही भेटलं ना.
लग्नाच्या पत्रिका वाटायला येऊ का? शानपणा करताना मेली, मोठ्या डॉक्टरच्या बाता करते. याला याचा मोठा भाऊच लग्नाचा बाकी आहे, बापूस दांडका घेऊन उभा असेल. चालतच की नाही?
मी नाही येत.
माणूस आहे हो
नाही नाही असू दे घे, ठीक आहे बरोबर आहे घे. नाही नाही ठीक आहे, ज्याला यायचं नाही तर आपण काय फोर्स नाही करत भाई, आपल्याला काय गरज नाही भाई.
याची वाट बघत राहायचा.
मी विचार केला तुझा करिअर बिरियर होईल, येतच की नाही. मी शेवटचा विचारते, तुला यायचं नसेल मी काय फोर्स बीस करणार नाही. आपला काय भाई, आपला हे विचारायचा आणि काम झाला भाई.
आपला ओपनिंगचा प्लेअर हो.
येतच की नाही शेवटचा विचारतोय.
हम्म ठीक आहे, मी नाही येत.
मला पकड मार, चल चल चल, शांतपणा करताय. अरे पेनल्टी पण लागायची मोठी.
बाबा काशील का पिशी?
जा तिथं, हाऊस झाली मेली, काय हाऊस करतान, काय सोय केली मागच्या वेळी. बरं तिथं उशीर झाला यार, पेनल्टी बिनल्टी लागायची यार खरंच. अरे भाई कामच काढू. अरे बाबा बाबा नुसत्या ढंपरांना कोलबनी, नुसती धूल धूल शी.
भाई मी तो ओपनिंग करीन.
अरे भाई तूच तर मेन आहे, आम्ही काय, आम्ही टाइमपासला आलो.
अरे बॅट माहिती आहे कुणी दिले? सचिन.
हा माहिती आहे गे, सचिन चोरगेन दिले.
माझी माना पण देशील ना याला.
अरे भाई तू आहे, तू मेन आहे भाई, तू फक्त बॅटीला बॉलला बाकी सगळं मी बघून घेतो. हा चल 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 भाई, अरे लेट झालाय भाई, चल चल रे बसा पटकन भाई, लेट झालाय एक तर खरंच रे.
जागाच नाही
काय
मला, जागाच नाही,
काय काय खरंच रे, काय आलं तुझा यार भंकस.
जागाच नाही.
जागा नाही होई, जागा नाही आहे ना इथं माकडा, बस ना इथं आहे जागा, काय जागा नाही होत भाई, पेनल्टी लागेल तुला काय माहिती, बस चल चल चल, लेट झालाय भाई, टाइम नाही एक तर, चल रे. आयला खरंच यार पेनल्टी बिनल्टी लागायची यार भाई, आज तर काहीतरी करून मॅच जिंकलीच पाहिजे भाई, नाही तर वाट लागेल रे खरंच रे. बापूस तर बापूस पण पैसे नाही देत. हे त्याचा फोन आला वाटत. हॅलो, येत आहे ना, शांतपणा करताय? अरे आलो घे, नाही मिलो, कशी फोन करताय? अरे चालव लवकर चालव. अरे काय
अरे पेट्रोल खपला.
अरे काय भंकस लावलं यार खरं, पेनल्टी तर पेनल्टी लागेल खरंच र, डोक्याला ताप. दुसरी कुठली गाडी भेटेल ती बघायला लागेल भाई, पेनल्टी लागेल यार. अरे गाडी कुठली भाई, काय भंकस खरंच र. अरे मी आजच्या दिवस मॅच नाही हुकली पाहिजे हो.
आपण दहा मिनिटाला जातोय रे.
चालत चालत जाऊ आता.
नाही नाही काहीतरी सोय करू भाई. अरे भाई पेनल्टी लागेल तुम्हाला काय समजते? अरे चाल रे पटकन, अरे चाल लवकर, काय शनपणा करता हो. अरे भाई हळू, तुम्ही काय हसू नका हो, आम्हाला पेनल्टी लागली असती म्हणून आम्ही आलो.
लॅम्बोर्गिनी पण हरवली.
ही असली कसली लॅम्बोर्गिनी, याचं जोरान पण नाही चालली खरंच र.
लॅम्बोर्गिनी भारी आहे. लवकर चाल. पाचवा गिअर असेल ना याला?
आज तर पेनल्टी लागूनच राहील मला खरं खरंच, डोक्याला ताप.
दहावा.
याला काय लायसन्स लागतंय का रे? याला हे काय असला कुठं भाई, या असली काय किंमत तरी राहील. तिकडं नाईट मॅच तर नाईट मॅचला हरून आलो कालचे भाई, आज इकडं हरलो नाही पाहिजे हो भाई, काय पण करू जिंकूनच येऊ, थोडा डिस्काउंट तरी दे.
धाव्याला घे.
काय रे, अरे तिथे जा, जत्रेला चालले का?
गेला.
छोट्या छोट्या पोरांना घ्यायला लावतात, जा रे. अरे काय, अरे काय भाई जा. अरे भाई दीडशे रुपये दिले मोजून, त्या बापसेन दिले का पैसे? ए चल चल चल, नाही भाई काय नाही, हा राहू दे राहू दे, हा बरं आहे बरं आहे, चल चल.
हा नको नको जा, काय फुकट देतस का?
फुकट देऊ का?
का तुझं जाऊ आहे का मी फुकट देतोय? अरे जा, इथे मॅच खेळायला आलो, पॅनल्टी तर पॅनल्टी लागल. अरे भाई जा तू, काय काम धंदे तुला? आम्ही भाई मोठी कामा करायला आलो. कलिंगड कुठं? चल रे. अरे भाई चालव, दीडशे रुपये दिले ना तुला. हा पोचलं रे. हा बस, उतरा उतरा, जाऊ दे मरू दे. पडलोस तू. Thank you.
पैसे दीडशे रुपये पैसे दे, राहू दे, दे
हा
काय आले ते?
दे एवढं आलो आमची.
आम्ही आम्ही आता जस्ट आम्ही आलो, दोन मिनिटं थांब, मॅच जिंकून आलो आम्ही. आम्ही देतो, हा आम्ही देतो.
गाडी
पार्क कर बाजूला जरा, आलो आम्ही. हो चल घे,
बस भाई, टिंब समोर.
असू दे घे बाई, दर्जा आहे आपल्यात.
भाई कोण रे तुम्ही?
कोंबरा इलेव्हन
नाव तर ऐकलाच असेल.
नावानं दहशत आहे.
दर्जा दर्जा केला केला, बघू दाखवतो घे तुम्हाला.
नुसतं उभं उभ्या चक्के.
नाही तुम्ही फक्त बॅटीला बॉल लावा, बाकी सगळं मी बघतो. हा तुम्ही चला चला फिल्डिंगला लावा. हा चला लावा लावा फिल्डिंग फिल्डिंग.
अरे टॉस तर घ्या ते उरून.
हा ठीक आहे, घे हे टॉस.
कॉइन कर.
यायला भीक मागे कॉईन नाही तुमच्या जवळ ना, खेळायला आल्या मेली. एंट्री फी तरी भरली का?
काय रे माणसं आहे.
काय
काय कार एक रुपये काढा.
काढ आपला काढ.
नाही मी आणला असता, माझ्याकडे पाचशे दोन हजारच्या नोटाशिवाय काय नोटा नाही माझ्याकडे नसतात चिल्लर, मी चिल्लर ठेवीच नाही.
हे आहे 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 आहे.
उडव उडव, नाही त्यालाच दे उडवायला, त्याची हार त्यालाच करू दे. काटा काटा, आम्ही काटेच बाजेन. नाही हवा आली, हवा आली नाही, हवा आली नाही तर काय आम्ही काय हेच नव्हतो.
हवाले परत घ्या, परत घ्या, परत हवाले,
पर उर उर
काटा झाला असता. नाही जाऊ दे, नाही जाऊ दे, घे.
परत हवाले.
दुलीत गेला, दुलीत गेला.
आम्ही आम्ही जिंकलो.
नाही धुलिंग गेला.
अरे दिसत नाही रे.
ठीक आहे, काटा आला, हो आला. चला चला, ए फिल्डिंग लावा. ए परवा काय, ए भाई चला, ए काय संपवलं.
अरे बॅटिंग बॅटिंग
हा बॅटिंग आहे भाई, बॅट बॅटिंग.
अरे भाई थांब थांब, आयोजकाला येऊ दे.
भाई काय काम आहे त्याचा, काय मोठपण करायला येऊन काहीतरी झाला ना, फैसला बेसला झाला रे भाई, जिंकलो आम्ही. चल बॅटिंग बिटिंग दिली आम्हाला. हा चल झाला झाला, काय काम आहे त्याचा?
आयोजक लागतो.
अरे काय काम आहे, आयोजक बियोजक येऊन काय करतात मेली? जिंकलो बिकलो आता काय करतात आयोजक येऊन काय करणार आहे उपट्या?
मी आयोजक आहे.
आयोजक यायलाच पाहिजे. आपण चुकी केली टॉस उडवताना. नाही आपण परत उडवू टॉस.
मग
घ्या. नाही आयोजक यायलाच पाहिजे.
कुठे तो?
कॉइन कच्च्या कॉइन ते.
कॉईन कॉईन कुठे आहे कॉईन?
आहे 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 आहे.
नाही मी आणला असता, आहे ना, उडवा तुम्ही उडवा.
आहे उ.
ए अरे जिंकलो जिंकलो जिंकलो, चला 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 फिल्डिंग चला, हा, चला चला.
चला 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 चला.
अरे भाई मी करतो ओपनिंग भाई.
अरे नको बाई, मी आणि भूषण जातो.
अरे भाई मला भाई तुम्ही फक्त बॅटीला बॉल लावा, बाकी सगळं मी बघून घेतो भाई.
गप, प्रॅक्टिस एक बॉल नाही द्यायला लागत.
अरे भाई थांब थांब, तू काय म्हणजे सगळ्या, अरे भाई थांबा मी आलो आलो भाई.
अरे भाई गप, अरे ऐक बाबा, अरे मी उतारतो पहिला.
अरे भाई अरे भाई नाही ऐक भाई, ऐक ऐक आलो आम्ही, शांत कारभार आहे आमचा भाई.
अरे भाई भूषण ना मी बरोबर बरोबर.
तुला काय शांतपणा करतो भाई?
अरे बाबा, अरे भाई मी बरोबर खेळेन.
ए भाई नको जास्त कांदा. अरे भाई नको डोक्याला ताप देऊ, मी मारीन तुला यार, मी माझ्या पैशाने घेऊन आलो इथं, काय शांतपणा करतोस रे?
अरे तुला काय करायचे? अरे मी उतरते ना बरोबर. अरे गप, अरे बरोबर
माईक चालू आहे ना, काय बोलतो
तू सांगशील कधी?
काय माणूस आहे सकाळचा सगळ्यांना ऐकायला तर गेला.
चला
इज्जत घाल.
Batting fix.
खेळा खेळा. हा हा बॅटिंग.
भाई मी चाललो ओपनिंगला.
अरे भाई घे, थांब थांब, कुठे चालला भाई तू?
ए बाबा हे काय आता
अरे भाई नाही नाही नाही, तू मेन प्लेअर भाई, तू तू हारला तर आम्ही काय खपलो.
अरे आखी मॅच जिंकून येईन.
तू भाई मेन प्लेअर आहे भाई, तू नाही नाही भाई, तू तू ठेव भाई, तू तू कसा मोठा प्लेअर आहे भाई, तू हारला तर आमच्या वाटत लागेल.
नको नको पहिले पण म्हणजे आता बघतो मग तुमची.
नाही थांब तू, हा जा जा तू जा, हा जा जा
आम्ही जाऊ का?
आम्ही बरोबर मारतो.
जा, खेळून यावं चांगली,
ह्यो मोठा खेळणार आहे.
तू थांब ना.
हरू नका. Cobra eleven, Cobra eleven, Cobra eleven, जा मरा वाटलं लावण्या.
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंकून या.
हम्म आला तो भडका आला करून कुत्रा मिळाला, म्हटलं जा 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 तिथं.
धर.
तरी चांगला भाई,
का रे कसा आउट झाला रे?
सूर्य डोल्यावर आला.
मग कालच्या नाईट मॅचिंग मध्ये कसा आउट झाला? चंद्र डोले आलता का? बस
तरी चांगला भाई मी जातो.
तू भाई मोठा प्लेअर आहे भाई, तुझं काम काय साधन आहे, आम्ही काय हारून जाऊ ना. आता एकच शूरवीर जाऊ शकतो, ज्या शूरवीराला आजपर्यंत कोणी नाही हारू शकत. आपल्या सगळ्यांमध्ये एकच मर्द आहे, एकच शूरवीर. जा मयूर जा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली.
आटपला का? काय शांतपणा करते रे, इज्जत घालवते चार चौघात. चल खरी दलिद्री लोक. अरे काही खरं, अरे भाई पारगावला आल्यावर ना इज्जत घालवतो पारगावच्या. राहू दे, बरं आहे बरं आहे बरं आहे, खेळा रे, काय टाइमपास करता हो. पुलाचा पिसारा केला केला. हम्म, ऑल the best हो, खेळ. हम्म, गावाचं नाव काढ. कोंबरा कोंबरा.
इलेव्हन जिंदाबाद.
मला वाटलं होता भाई एकच मर्द आहे हो, साधा काम नाही. दलिंद्रा मेला,
सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी.
येऊ नको परत.
घाव बसल घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे.
चालतंय बघ कसा बैलासारखा माकाड. दे बॅट दे. बापसाहेब सांगता लगीन करायला. बाई माशाला पाण्यात पोहायला न विनायक मल्ला क्रिकेट खेळायला शिकवायचं नाही हो. <laughs> आलो थांब, चार पाच सटकार मारून आलो. <laughs>
आला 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 कोंबडा टीमचा कॅप्टन यायला.
काय रे यायला तुझ्या कडेवर येतं का रे? मी शांतपणा करतो दाढीवाला बाबा. चल काय चल घे, कर कर पटकन कर, चल टाइम नाही इथं. यायला पटकन जिंकून जातो पटकन. खरंच रे. अरे फेक फेक.
काय असतं काही लाग काय नसतं खुजली. तो लावते म्हणून मी लावते. त्याला दुसऱ्या दिवशी दाढीला पैसे नसतात.
अरे भाई थांब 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 थांब.
दुसऱ्याचा बंगला पाहून आपल्या झोपडीला आग लावायची.
त्याला घालू का डोक्या बॅट तुझ्या? त्याला धावर रन होती काही काही यायला तर मस्त केलो होतो.
नाही
याला फिफ्टीला एक रन पाहिजे होती. इकडं बघ इकडं, याला मारायला येते उद्यासून येणार पण नाही खेळायला मग.
आणि अशा प्रकारे फलंदाज बाद बघूया.
बघतो घे तुझा. नाही गंमत करते, भाऊ आहे छोटा.
आणि अशा प्रकारे पहिला फलंदाज बाद, पहिला गडी गारद. असं वाटला होता अनंत चतुर्दशी मन राहील, पण गौरी विसर्जनला विसर्जन.
अरे माहेरी माझी बायको गेल्यावरी बाजूवाली येते घरी.
जर भाडोत्रे बंगाली बाया ठेवून तर असंच होणार. <laughs> साल्या दुसरं तेच भाडोत्रे मिळणार बंगाली बाया. बस.
चल दुसरं पाठव रे, कोण आहे दुसरं?
पुन्हा एकदा तयार मिस्टर, शेवटचं षटक तयार.
ए ए दरिंद्री मेली इज्जत घालवतील पारगावला येऊन.
पुन्हा एकदा तयार. राईट आर्म हो the wicket. पुन्हा एकदा खराब फटका बघूया. आणि अशा प्रकारे पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं जंगट पाठीमाग, पहिलाच मुतखडा बाजूला.
फेक. तुझं तर काय होणार नाही रे, तुला तर बायको पण नाही देणार, तू तर असाच मर. तुला बॉल पण नाही फेकताय बॅटरीला. अरे फेक नाही, कुठला एक? अरे भाई बॉल,
बॉलर
अरे फेक.
बॉल टाक रिअल मध्ये.
चला बॉलिंग, आमची बॉलिंग भारी आहे भाई, आमची बॉलिंगला काय तोड नाही भाई. चला बॉलिंगच करू, आपली बॅटिंग थोडी जरा कमी आहे. तू तिकडे जा.
अरे काही मंद मंद बुद्धी, अरे काही तुम्हाला आकला आहे की ना? अरे जा ना तिथं उभं राहा ना. काय ना काय काय रे? हा
बाई सुसूला आली मला, कोणाला सांगू नका,
ये जाऊन जाऊन ये पटकन.
कोणाला सांगू नका.
नाही तू तुझा पटकन ये. मला तर नाही वाटत जिकू खरंच.
मॅच का थांबवली दादा? मॅच का थांबवली दादा?
हा जरा टेक्निकल डिफिकल्टी आले. नाही आहे, आम्ही प्रोफेशनल आहे. थोडा आमचा कसा सिस्टमॅटिक काम आहे, थोडासा येतं टाइम लागते. आलं आलं
मॅच का थांबवली दादा?
आहे, येईल येईल. थांब बस, गाई काय.
मॅच का थांबवली दादा? मॅच का थांबवली दादा?
अरे तुम्हाला काय करायचं आहे रे? आला आल्यानंतर फुकटी मोठा दीड हजाराचा तिकीट भरून आल्यान मेली. जरा थांबा, काय घाई आहे रे? मुताला गेलाय माणूस. नेचर कॉल काय आहे की नाही माणसाला? माणूस आहे का मशीन आहे? जाते नाही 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 माहिती का? तू खेळ हो, तू कॅच बरोबर पकड हो. तू खेळ ये, काय नाही
आणि हा फुटा चेंडू येस, आणि हा टायमिंग चुकते बघूया. अंडर आमचा फटका.
परवापर्यंत जाईल तो बॉल. लायकीच ती ना, तुला काय जमणार नाही रे. जा जा फिल्डिंग कर जा. ए फेक, इथं हरवून ठेवतील खरं मॅचला.
या फटक्याला म्हणतात बायल्या फटका, बायकोल्या फटका, लंडोरा फटका.
हा घे घे घे, हे ये लवकर. लग्नाला नाचते का तू? चालत चालत येत आणि धावते. बॉलिंग कर.
<laughs> शेवटचे चेंडू फटका एकवीस धावांचं. हळूहळू स्कोर वाढत गेला. बघूया संघाची धावसंख्या बावन्न. अजून राहिलेले उर्वरित चेंडू.
आउट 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 हा झाला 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 झाला. हा भाई झाला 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 आउट झाला. मस्त गेला. हो भाई एक नंबर रे तुला I P L मध्ये बादशाह काय फेकला.
बादशाह आहे आपला यो.
ए इकडे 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 एक बॉल सहा पाहिजे भाई. भाई या या पटकन या भाई. हे बघा एक बॉल सहा पाहिजे भाई. हा
वा, लय मोठा प्लॅन दिसते यांचा. दादाला मोबाईलवर बोलताना आऊट केला नाही. आबा, अरे अरे जिकायचं आहे आपल्याला हो.
हे बघ आता ढाब्या अन बालांनी नवीन ढाबा काढलाय, त्या ढाब्यावर मस्तपैकी गो काय खायचं तंदुरी
लॉलीपॉप पण भारी आहे.
लॉलीपॉप मी खाल्लेलं भाई, लई कडक होतोय.
चिली खाऊ चिली.
चिल्ली बाई
चर्चा बघ, ती चर्चा बघ कसली करताना बघ बघ फक्त बघ.
चिली जाम तिखट लागते रे,
मग काय करायचं?
मग मिरच्या खाऊ.
मिरच्या नको. पोपट आहे काहीतरीच बोलतो काय तर काय पण.
बघ ना काय पण बोलायचा, काय पण
टाइमपास का?
काहीतरी खाऊ पण
टाइमपास बरा आहे,
टाइमपास
काहीतरी खाऊ काहीतरी
टाइमपास
टाइमपास टाइमपास
खाऊ
टाइमपास बरा आहे, टाइमपास बरा आहे.
टाइमपास चटणी लावून मस्त पैकी.
हां तर मान
मस्त काम काढू.
जिंकायला पाहिजे ना.
पण
बजेटमध्ये पण आहे रे.
हम्म.
हां
गंभीर चर्चा आहे त्यांची. लक्ष दे हो, एक बॉल सामारायचे तुला स्ट्राईक भेटून तर म्हणा.
तुमच्यासारखे खेळता हो तुम्ही, मला तर वाटत नाही आपण जिंकू.
जिकू अरे तू तू यार आहे का?
अरे जिकू
जिकू जिकू जिकू
अरे भाई मला मला तर मी खेळायला आले फक्त भाई, खेळायची मजा निघायची बस, बाकी काय नाही.
नाही मॅच जिंकू शकतो एक
जिकू जिकू जिकू.
नाही मला तर माझी इच्छाच आहे दुसरी टीम जिंकावी. मला काय आपला काय आपला जिंकण्यावर काय नाही, आपण फक्त मजा घ्यायला आलो.
आपण मेहनत करतो, मेहनतीचा फल आपल्याला भेटेल.
मेहनतीचे आपले. तरी मी मनातून प्रार्थना केलेली दुसरीच टीम जिंकावी, पण जाऊ द्या
नाही पण
जिंकू आपण
जाऊ दे.
आपल्या दम
जिंकू
बघू बघू.
आहे आपल्या तेवढा जिंकायचा.
हो
आहे कॉमरा बिमरा कापू.
जिंकल्यावर कॉमरा पण कापू आपण.
येऊ बॉलिंग भारी टाकते ना.
रागा हो. कोंबडा इलेव्हन, कोंबडा इलेव्हन, कोंबडा इलेव्हन, येऊन येऊन येणार कोण भाई? आता गरिबी दूर होईल आपली.
वाट लागली, वाटच लावली.
कोंबरा इलेव्हन संघ इथं आलेला आहे.
आलो, thank you.
संघ जिंकलेला आहे कोंबरा Eleven संघ. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
आम्हाला कसं, अरे भाई हो बोलू दे मला, अरे भाई काय शांतपणा करतो, अरे बोलतो मला काय शांतपणा, गप ए गप, हा बोलू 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 का गप, अरे भाई काय शांतपणा करतात, अरे बोलू दे बोलू दे बोलू दे.
मला पण बोलायचं, आम्हाला पण बोलू दे ना.
आमचा कसा आमचा तर जमलेल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही काही रिस्क घेणार नव्हतो. पोरा बोलत होती भाई एंट्री पण करू नको, तरी मिनी मिनी स्वतः जीवावर हिंमत करून केली मिनी एंट्री.
न आज अमावस्या होती ना का एकादस, आमचा बापू धरतो एकादस, मग सगळ्यांना धरायला लागतं.
ना आज आम्ही असला विशेष आम्ही जिंकलो, आम्हाला पक्का आनंद होतोय. <laughs> लोक ते ट्रॉफी पक्का उशीर झालाय आणि मग I time झाला, लई भूक पण लागले द्या.
डाबा पण वाट बघतो.
हा पटकन पटकन देताय का? चला हा ये या. अरे बाबा एवढी मोठी येऊन येऊन येणार कोण? कोंबडा इलेव्हन जिंदाबाद, कोंबडा इलेव्हन जिंदाबाद. हा दे पटकन दे भाई, ए फोटो काढ दे भाई. Thank you. हा बरी बरी भाई माझी, माझी हो असू घे, ए थांब, ए माझी भाई, हा थांब, हो घे माझी, थांब थांब थांब, हा थांब थांब थांब, हो घे हो घे माझी भाई. ए काय अरे काय शांतपणा करता मी केलो. अरे भाई माझ्या घरी घ्यायला घेतलं भाई, काय शांतपणा करता अरे भाई माझी माझी आहे भाई, काय तू करतोय?
मला बोलायचं आहे. अरे थांबा थांबा,
आला घरात जागा तरी आहे का तुझ्यात? अरे थांब थांब, काय काय रे काय काय, अरे बोल.
अरे थांबा, मला बोलायचं आहे.
हा बोल बोल. ए ऐका रे, ठेवा ठेवा खाली ठेवा, नाही गोम पळून घेऊन जा की ठेव.
मॅच जिंकल्याबद्दल तुम्हाला कसं वाटते, म्हणजे काय बोलायचं तुम्हाला? म्हणजे तुमची अपेक्षा पण नव्हती जिंकायची, तरी तुम्ही जिंकले. बरं तुम्ही आमुषा वगैरे बोलत होते, आमुषेला जिंकणार हे त्या, तरी कसं तुमचं काय बोलायचं म्हणजे याच्याबद्दल?
चला ना ढाब्यावर चला. उतरा, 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 उतरा. अरे भाई चल ए, चल काय शांतपणा करते ए, चल माझ्या घरी बाई बैलगाडी रेडी ठेव. ए काय अरे भाई चला रे, चला माझ्या घरी राहील भाई ट्रॉफी, तू बैलगाडी रेडी केली, चल रे ए चल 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 चला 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 चला, भाई माझी ट्रॉफी येते भाई. चला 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 हा चला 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 चला, बसा बसा बसा, मी पण इथून बसतो.
भाडा गाडीचा भाडा.
हा
भाई दे. राहू दे, आज एवढं लांबशे
दे र.
नाही दिला असतं मी.
आले आणले त्यांनी.
नाही बरोबर नाही, हे कम्फर्टेबल नाही भाई.
राहू दे, आता पहिला नंबर पण आला आपला.
पहिला नंबर आला आणि आपण काय बैलगाडी जातो भाई. तू नाही बरोबर.
मग
मग काय करायचं
उतरा,
जायचं कसं आता?
आता?
जाऊ काय, जाऊ, ब- उतरा उतरा उतरा. काय काम नाही आपला, काय काम नाही. उतरा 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 भाई. झाला ब तुझी काय सर्व्हिस मला आवडली नाही काय. चल चल चल, हा उतरा उतरा उतरा. काय काम नाही जावायचं. चल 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 चल, हा चला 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 चला. नाही द्यायला काय मी पाच हजार पण देईल, पण आपल्याला कसा पटला नाही तर नाही भाई. सर्व्हिस पण नावाची चीज आहे. हा चला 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 घरी चला. हा चला. हम्म.